नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या व्हिडिओमध्ये अशा टोटल सहा कंपन्यांबद्दल बोलणार आहोत, ज्या कंपनीचा क्वार्टर थ्रीमध्ये Revenue आणि Net Profit year on year बेसिसवर आणि क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर Increase झाला आहे. तर चला, व्हिडिओ स्टार्ट करूया. तर सगळ्यात पहिले बोलूया इथॉस लिमिटेडबद्दल. तर मित्रांनो, या कंपनीचा Revenue year on year बेसिसवर 281 कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला होता 370 कोटी रुपये आणि या कंपनीचा Revenue क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर 297 कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला होता 370 कोटी रुपये आणि या कंपनीचा Net Profit year on year बेसिसवर 26 कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला होता 29 कोटी रुपये आणि या कंपनीचा Net Profit quarter on quarter बेसिसवर 21 कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला होता 29 कोटी रुपये. चला, आता बोलूया PN Gadgil jewellers लिमिटेडबद्दल. तर मित्रांनो, या कंपनीचा Revenue year on year बेसिसवर 1939 कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला होता 2407 कोटी रुपये आणि या कंपनीचा Revenue क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर 2002 कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला होता 2407 कोटी रुपये आणि या कंपनीचा Net Profit year on year बेसिसवर 57 कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला होता 85 कोटी रुपये आणि या कंपनीचा Net Profit quarter on quarter बेसिसवर 32 कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला होता 85 कोटी रुपये. चला, आता बोलूया PSU कंपनीबद्दल, जिचे नाव आहे NBCC India limited. तर मित्रांनो, या कंपनीचा Revenue year on year बेसिसवर 2424 कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला होता 2827 कोटी रुपये आणि या कंपनीचा Revenue क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर 2459 कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला होता 2827 कोटी रुपये आणि या कंपनीचा Net Profit year on year बेसिसवर 114 कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला होता 142 कोटी रुपये आणि या कंपनीचा Net Profit quarter on quarter बेसिसवर 125 कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला होता 142 कोटी रुपये.
चला आता बोलूया HCL technologies लिमिटेडबद्दल. तर मित्रांनो, या कंपनीचा Revenue इयर ऑन इयर बेसिसवर 28,446 कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला होता 29,890 कोटी रुपये. आणि या कंपनीचा Revenue क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर 28,862 कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला होता 29,890 कोटी रुपये. आणि या कंपनीचा Net Profit year on year बेसिसवर 4,351 कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला होता 4,594 कोटी रुपये. आणि या कंपनीचा Net Profit quarter on quarter बेसिसवर 4,237 कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला होता 4,594 कोटी रुपये. चला आता बोलूया ॲव्हेन्यू सुपरमार्ट्स लिमिटेडबद्दल, म्हणजे डीमार्टबद्दल. तर मित्रांनो, या कंपनीचा Revenue इयर ऑन इयर बेसिसवर 13,572 कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला होता 15,973 कोटी रुपये. आणि या कंपनीचा Revenue क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर 14,444 कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला होता 15,973 कोटी रुपये. आणि या कंपनीचा Net Profit year on year बेसिसवर 690 कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला होता 724 कोटी रुपये. आणि या कंपनीचा Net Profit quarter on quarter बेसिसवर 659 कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला होता 724 कोटी रुपये. चला आता बोलूया mazagon dock shipbuilders लिमिटेडबद्दल. तर मित्रांनो, या कंपनीचा Revenue इयर ऑन इयर बेसिसवर 2,362 कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला होता 3,144 कोटी रुपये. आणि या कंपनीचा Revenue क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर 2,757 कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला होता 3,144 कोटी रुपये. आणि या कंपनीचा Net Profit year on year बेसिसवर 627 कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला होता 807 कोटी रुपये. आणि या कंपनीचा Net Profit quarter on quarter बेसिसवर 585 कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला होता 807 कोटी रुपये. तर मित्रांनो, या होत्या त्या सहा कंपन्या ज्या कंपन्याचा क्वार्टर थ्रीमध्ये Revenue आणि Net Profit year on year बेसिसवर आणि क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर Increase झाला होता. तर मित्रांनो, अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही या स्टॉक्सना बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. तर चला भेटूया उद्या संध्याकाळी 6 वाजता. तोपर्यंत टाटा, बाय बाय.